नमस्कार, मी रुपाली विजय सूर्यवंशी. तर आता आपण यावर्षी दोन हजार पंचवीस साली आपण इथे गणपती मंडळाचा आपण लाईव्ह व्हिडिओ करत होतो आणि आपल्या व्हिडिओवरती सगळ्यांना ते लाईव्ह व्हिडिओ दिसले. आरतीचं असू द्या किंवा इतर काही कार्यक्रम असू द्या. तर मंडळाचं नाव आहे श्री गणपती उत्सव मंडळ अमृतसर पंजाब, रजिस्ट्रेशन नंबर दोनशे सत्तेचाळीस. तर आपण इथे रोजचा लाईव्हचा कार्यक्रम केलेला आहे आणि इथला आपल्याला तुम्हा तुम्ही महाराष्ट्रात बसून अमृतसरमधले हे सगळे कार्यक्रम बघितले. पण आता जस्ट आज सकाळी नागेश देवकर सर नागेश देवकर यांचं निधन झालं आणि ते मंडळाचे संस्थापक होते. तर त्यांचं निधन झालेलं आहे. तर त्यांचीच माहिती आज घेणार आहोत आणि पुढचे कार्यक्रम कसे होणार आहेत हे पण आपण जाणून घेणार आहोत. सर्वांना नमस्कार माझा. सर, तुम्ही सांगाल का की जे संस्थापक होते नागेश सर, तर त्यांचं निधन कशामुळे झाले, काय होते ते व्यक्तिमत्व त्यांचं काय होतं सर?
आज अमृतसर गणेश मंडळासाठी एक फार दुःखद गोष्ट घडलेली आहे. आमच्या मंडळाचे संस्थापक नागेश देवकर, आमचे आधारस्तंभ, आज त्यांचा सकाळी अल्पशा आजाराने निधन झालेलं आहे. की आमच्या सर्वांच्यासाठी फार दुःखाची गोष्ट आहे. त्या त्यांचं कर्तृत्व फार मोठं होतं. आज त्यांची स्वतःची दुकानदारी पन्नास साठ वर्ष जुनी होती आणि त्यांनी आमच्या मंडळासाठी दोनशे गलायाली वाचवण्यासाठी त्यांनी भरपूर काय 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 केलं. कधीही कुठलंही संकट आलं तरी ते खंबीरपणे आमच्यासाठी उभा राहिले. त्यांचं आज निधन झालं, त्या गोष्टीचं आम्हा सर्वांना दुःख आहे.
तुम्ही काय सांगाल?
हा, बोल. आमच्या मंडळाचे संस्थापक नागेश देवकर त्यांच्या दुःखद निधन झालेले आहे. त्यांनी आमच्या मंडळासाठी खूप काय केलेलं आहे. त्यामुळे आज दुःखाचा जो हा आमच्या मंडळावरती डोंगर कोसळला आहे, त्या त्याबद्दल आम्ही तीन दिवसाचा जेवढे प्रोग्राम होते तेवढे सर्व प्रोग्राम कॅन्सल केलेले आहेत. तर त्यांच्या नेतृत्वाखाली हे जे मंडळ आज उभारलं गेलेलं आहे, तर आतापर्यंत नाईन्टी फाईव्हपासून दोन हजार पंचवीसपर्यंत त्यांनी खूप काही या मंडळासाठी केलेलं आहे. तर ते फक्त आमच्यासाठी आठवणच म्हणून राहिली. तर नागेश देवकर हे आमच्यासाठी एक देव माणूसच उभा राहिलेला होता.
तर सर, जसं तुम्ही म्हटला की तीन दिवसाचे कार्यक्रम पुढचे रद्द करण्यात आलेले आहेत, ह्याच्या आधीचे कार्यक्रम पण सगळे व्यवस्थित पार पडले, पण आता सरांचं असं झाल्यामुळे हे पुढील तीन दिवसाचे कार्यक्रम जे काय काय होणार होते आणि ते कोणते कोणते कार्यक्रम तुम्ही रद्द केले?
उद्या हळदी कुंकवाचा प्रोग्राम होता. त्या हळदी कुंकवाच्या प्रोग्राममध्ये बायकांचे जे काय फंक्शन होते, खाण्यापिण्याचे, नंतर बायकांचे जे
कार्यक्रम म्हणा
सांस्कृतिक कार्यक्रम
सांस्कृतिक कार्यक्रम, मराठी सांस्कृतिक कार्यक्रम, हे सर्व कार्यक्रम आम्ही कॅन्सल केले.
रद्द करण्यात आले. फक्त आज गौरी बसवल्या जाणार जी रीतिरिवाजाप्रमाणे आहे.
आज फक्त रीतिरिवाजाने जे महाराष्ट्राची परंपरा आहे त्यानुसार आम्ही फक्त गौरी बसवणारच आहे आणि हा प्रोग्राम उद्याच्याला फक्त शास्त्रानुसारच साध्या पद्धतीने करणार आहे.
हम्म. साध्या पद्धतीने असं, हा, साध्या पद्धतीने घेतला जाणार आहे. तर तुम्ही जी आता आपण श्रद्धांजली म्हणून त्यांना हे करतोय, अर्पण करतोय, तर ते उद्याच्याला तुम्ही असं पण मला मगाशी म्हटलं की उद्या दुकानं पण तुम्ही सगळे बंद ठेवणार आहे, तर त्या संदर्भातही बोला सर तुम्ही.
त्यांना श्रद्धांजली म्हणून आज आणि उद्या अमृतसरमधील सर्व गलाई गलाईची दुकानं बंद राहणार आहे. ह्या गोष्टीचे सर्वांनी ध्यान ठेवायचं आहे की कोणीही दोन दिवस दुकान खोलायचं नाही आहे.
हां, तर हे सगळे कार्यक्रम जे तुम्ही सगळे लोक जी रुपाली सूर्यवंशी फेसबुक पेजवर आणि व्ही एस मराठी संतवाणी या जी यूट्यूब चॅनलवरती तुम्ही जो प्रोग्राम बघत होता तो प्रोग्राम तुम्हाला आजपासून बघण्यात बघायला मिळणार नाहीये. तर इथून पुढचे कार्यक्रम तुम्हाला लक्षात आलेच असतील असं मला वाटतंय की जे उद्याच्याला हळदी कुंकवाचा कार्यक्रम होता तोही रद्द करण्यात आलेला आहे आणि उद्या आज आणि उद्या दोन दिवस दुकानं सुद्धा बंद राहणार आहेत. तर खरंच एवढं मनापासून प्रेम करण्यासाठी त्या व्यक्तीनं पण तसं आपल्यासाठी केलं असेल म्हणून तुम्ही एवढ्या मनापासून त्यांना आदरांजली सगळ्यांची मी म्हणेन. तर दोन मिनिटं आपण मौन करूया. अध्यक्ष सर बोला की.
शेठ एक असे मतूर होते, सगळ्याकरता चांगलं काम करणारे, स्वतः स्वार्थ कधीही त्यांनी केला नाही. पण आज आमच्यामध्ये नसल्यामुळे आम्हाला फार दुःख होतं. आज अशी त्यांनी मंडी सांभाळून ठेवली आहे. प्रत्येक मंडीमध्ये नव्याण्णव, नव्वद, ऐंशी देते. आमच्यात अजून बी नव्याण्णव पन्नास न सोनं देते. फक्त शेठची कृपा आहे.
नाही, एक व्यक्ती अशी लागतेच की सगळ्यांना समजून घेणारी किंवा सगळ्यांना धरून पुढे चालणारी. सर तुम्ही काय सांगाल? बोला की, बोला की सर. हा बोला. म्हणजे कसं असतं, एक मराठी बांधव आपण आपलं गाव सोडून आपण अमृतसरमध्ये आलो आणि अमृतसरमध्ये येऊन एवढा मोठ्या प्रमाणात कार्यक्रम करणं किंवा एकीनं सगळ्यांनी राहणं हे सुद्धा खूप मोठं आहे. या संदर्भात बोला सर, काही बोला तुम्ही.
नागेश शेठ हे आमच्या मंडळाचे संस्थापक होते आणि ते त्यांच्यामुळे सर्व गलावारी टिकले. पलटे वगैरे चालू झाले होते, ते पलटे सगळे त्यांनी थांबवले. प्रदूषण वगैरे सगळं लागलेलं होतं, तेही प्रदूषण त्यांनी सगळं हटवलेलं आहे. त्यामुळे आम्ही सर्वजण मिळून त्यांच्यामुळे स मिळ सर्वजण मिळून आम्ही अन्न खात आहे इथं. हीच त्यांची कृपा आहे. आज ते आमच्यामध्ये नाहीत, ते मोठं दुःख आहे आणि त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली.
तर आपण दोन मिनिटं मौन करू.